नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा शाही विवाह सोहळा मुंबईमध्ये पार पडला. त्यानंतर अर्थातच उत्सुकता होती ती उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा जय पवार यांच्या लग्नाची. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा विवाह सोहळा भारतात नाही तर बहरीनमध्ये पार पडणार आहे. त्यासाठी जंगी तयारीही करण्यात आली आहे. उद्यापासून म्हणजे 4 ते 7 डिसेंबर या कालावधीत हा विवाह सोहळा होणार आहे. हा विवाह सोहळा सौदी अरेबियाजवळ असणाऱ्या बहरीन या देशात होणार आहे. त्यामुळे साहजिकच या लग्नाविषयी अनेकांना उत्सुकता आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या विवाह सोहळ्यासाठी मोजक्याच पाहुण्यांना निमंत्रित करण्यात आलंय. या समारंभासाठी पवार आणि पाटील कुटुंबियांकडनं केवळ 400 पाहुण्यांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं तर फक्त दोनच नेत्यांना या लग्न समारंभासाठी आमंत्रण देण्यात आलंय, ज्यामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा समावेश आहे. बहरीनमधल्या विवाह सोहळ्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे आणि परदेशात होणाऱ्या या सोहळ्यासाठी विशेष व्यवस्थाही करण्यात आली आहे. या विवाह सोहळ्यामध्ये अगदी जवळच्या व्यक्तींना निमंत्रण आहे. हा विवाह सोहळा परदेशात होत असला तरी मागच्या काही दिवसांपासून पवार आणि पाटील कुटुंबात लग्नाची लगबग सुरू झाली होती. पवार कुटुंबात नुकताच युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा विवाह सोहळा पार पडला आणि यावेळी पवार कुटुंबातले सगळेच सदस्य उपस्थित होते. ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि यांच्यासोबत अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार हे देखील लग्नामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे आता जय पवारांच्या लग्नातही शरद पवार आणि सुप्रिया सुळे आणि पवार कुटुंब सहभागी होण्याची शक्यता आहे. हा विवाह सोहळा नेमका कसा होणार आहे बघा. तर 4 डिसेंबरला मेहंदीचा कार्यक्रम रंगणार आहे, तर 5 डिसेंबरला हळद, वरात आणि मुख्य सोहळा असणार आहे. 6 डिसेंबरला संगीताचा कार्यक्रम आणि 7 डिसेंबरला स्वागत समारंभ. अजित पवारांच्या मुलाचा परदेशात हा विवाह सोहळा होत असल्यानं साहजिकच या लग्नाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.